तर ब्लॉगमध्ये आपलं तुमचं स्वागत आहे. तर काल आपला हा आला कोण, माझ्या सुनेचा भाव आला. तर मला म्हणतो, काय कसं हा? म्हणलं मी बरा आहे, पण आता अजून बरा वाटेल तू आलास तर, तुझी घाण काढून. त्या ह्याच्यावर पण मला टॉमना समजत नाही मिळायला. म्हणतो काय माझी बहिणाबाई कशी आहे? म्हणलं बरी आहे. आमचीच मानवांना तब्येत बिघडते तिच्या हाता खाऊन. म्हणतो नाही माझी बहीण सुगरण आहे. म्हणलं तरीच सारखा सारखा रोज रोज येत असतोस तिच्या हाता खायला फुकट. बोलतो आमंत्रण द्यायला आलोय, माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, बर्थडे बर्थडे. म्हणलं काय रे, हा तुझा लग्न ठरलं, तू लव्ह मॅरेज ना? काय लाजायला लागला. म्हणतो हो, अख्ख्या कॉलेज समोर गुडघ्यावर बसून तिला प्रपोज केलं. सगळी लोक बघत होती. म्हणलं तरी तुला कोणी दगड नाही मारला? तेवढी ती माझी सून आली, भाऊ तू आलास, आत्ताच तुझी आठवण काढली. म्हणलं हा कचरा टाकायचा ना, हा तो कचरा दे त्याला, घंटा गाडी आली बघ खाली. तशी माझी सून मध्येच म्हणते, अरे वाव, हॅपी ॲनिव्हर्सरी ॲडव्हान्स, मग कुठं प्लॅन आहे फिरायचा? म्हणतो युकेला जायचं ठरतोय, हिला फॉरेन ट्रिप करायचं. हिला म्हणजे कोण, याची बायको. तिला गुडघ्यावर बसून काय तर प्रपोज का काय म्हणतो केला. तो गुडघ्यावर बसलो, तिला दिसला नाही याचा मेंदू छोटा का वाटतो. ती हो बोलली, हिला जायचं आहे फॉरेनला, युके. युके म्हणजे आपल्याला कुठं लंडनला जायचं आहे ह्यांना, लंडनला. म्हणलं लंडनला जाणार आहे तू, काय पासपोर्टमध्ये तो काढलाच काय? तो म्हणतो नाही, मी माझी लय ओळख आहे तिथं, उतरल्यावर कोण पण येईल न्यायला तिकडं. म्हणलं तिथं येईल, इथनं तुला इथल्या विमानतळावरनं सोडली पाहिजे ना पुढं. तर म्हणतो नाही, इथं पण माझी ओळख आहे. म्हणलं हा, तिथं पण वाटतं घंटागाडीला कचरा टाकायला जातोस. तसा गप बसला. तो बोलतो सहपरिवार सगळ्यांनी या आणि जेवल्याशिवाय जाऊ नका. म्हणलं मग कशाला येतो आम्ही, जेवायला येतो. त्या लग्नाच्या बुढीचं कौतुक नाही आम्हाला, हां त्याचा मोठेपणा नाही आम्हाला. आम्ही पण लग्न केली हो, पण प्रत्येक वर्षी ही असली नाटकं नाही जमली आम्हाला. मग नंतर बड्डे झाला, आपला ग्लास हातात घेऊन काय तर आपलं बोलतात, गाईज गाईज बैल्स बैल्स, तुमची पहिली भेट कशी झाली ती सांगा. मग प्रत्येक वर्षी आपला तोच, मी हिच्या डोळ्यात बघितला, हिने माझ्या पाच्यात बघितला आणि आम्हाला प्रेम झाला. मी गुडघ्यावर बसून हिला प्रपोज केला आणि ही हो बोलली. तो सांग ना, हात ह्याच्या आधी 10 वेळा गेला तर 10 पोरींनी थवडली, तो नाही सांगणार. सगळी नाटका. तुम्हाला सांगतो, एवढाच फेकतो ना माझ्या सुनेचा भाव, त्याचा कसा आहे माहिती आहे काय, तर काय म्हणतात तो, हां झाडभरचा ज्ञान आणि ताडभरचा मान, अशी गत आहे त्याची. जाऊ दे, आपण बोलून काही सुधारणार नाही आहेत, आपण गप आपलं जेवण यायचं. हा आलं आलं, एवढी घाई कशाला हवी? हां लेट झालं तर बघू, पुढच्या वर्षी जाऊ, प्रत्येक वर्षी येत असतो हा बड्डे बिड्डे खायचं. उगाच आपली नाटका.